नमस्कार मंडळी, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. जुई गडकरी म्हणजेच स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेतील सायली पाटील यांनी आपल्या करिअरची सुरुवात स्टार प्रवाहावरील पुढचं पाऊल या टीव्ही सिरियलमधून केले आहे. या सिरियलमधील कल्याणी नावाची भूमिका प्रचंड गाजली होती. ती अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी. यानंतर जुई गडकरी यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. त्या प्रामुख्याने बाजीराव मस्तानी, तुझविन सख्यारे, माझी या प्रियाला प्रीत कळेना, सरस्वती अशा मूव्हीजमध्ये खूप छान भूमिका साकारली आहे. तर मित्रांनो, अशा या ऑलराऊंडर अभिनेत्रीची पती कोण आहे, तो काय करतो ते पाहूया. जुईच्या नवऱ्याचे नाव प्रसाद लिमये असे आहे. प्रसाद लिमये हा सुद्धा अभिनेता आहे. पुढचं पाऊल या मालिकेमध्ये हे दोघे सहकलाकार म्हणून काम करत होते. तसेच त्यांची मैत्री झाली, ओळख झाली, नंतर त्यांचे मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. ते सध्या लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये आहेत. तर मित्रांनो, जुई गडकरी तुम्हाला आवडते का आणि त्यांचे कोणते पात्र तुम्हाला आवडतात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.